नमस्कार मी पंजाब डक्क आज आहे बारा जुलै दोन हजार पंचवीस आणि मी आहे माझ्या शे मित्राच्या शेतामध्ये आणि त्यांच्या सोयाबीनच्या शेतामध्ये कम्प्लीट बत्तीस दिवस झालेले तर शे या शेतामध्ये आणि या ठिकाणाहून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे आज आहे बारा जुलै दोन हजार पंचवीस आणखीन तुम्हाला एक सांगतो की राज्यामध्ये तेरा जुलै आणि चौदा जुलैच्या दरम्यान राज्यामध्ये तुम्हाला सांगायचं झालं तर लातूर जिल्हा सोलापूर जिल्हा बीड जिल्हा नगर जिल्हा परभणी जिल्हा जालना जिल्हा संभाजीनगर त्याच्यानंतर नांदेड जिल्हा ह्या भागामध्ये विखुरलेला स्वरूपाचा म्हणजे तेरा चौदा पंधराच्या दरम्यान भाग बदलत स पाऊस येणार आहे सर्वजोड नाही पडणार पा। पण भाग बदलत तेरा चौदाच्या दरम्यान पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात सांगायचं झालं तर राज्याचं म्हणजे पूर्व विदर्भामध्ये नागपूर वर्धा भंडारा या गोंदिया या पट्ट्यामध्ये आणखीन दोन तीन दिवस तिकडल्या भागात पाऊस राहील पण राज्यात मात्र सर्व दूरचा सध्या तरी पाऊस नाही पण राज्यात मग तुम्हाला एक सांगू इच्छितो की राज्यामध्ये सध्या तरी विखुरलेल्या स्वरूपाचा भाग बदला जिथं पडला तिथं अर्ध्या ता तासाचा एक तासाचा वीस मिनिटाचा दहा मिनिटाचा असा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा मग राज्यात मोठा पाऊस कधी येणार आहे तर माझी सगळ्याला विनंती आहे तुम्ही काय करा आणखीन चार पाच दिवस आहेत शेतीचे कामं करून घ्या फवारण्या करायच्या तर करू शकता खुरपण करू शकता कारण की राज्यामध्ये सतरा तारखे अठरा सतरा अठराच्या नंतर काय होणार आहे तामिळनाडू आंध्र प्रदेश आणि कर्नाटक या भागामध्ये आत्तापर्यंत एक दीड महिना झाला पाऊस नाही मग आता तिकडं पाऊस सक्रिय होणार आहे म्हणजे ते सतरा अठरा तारखेपासून तिकडं सक्रिय झाल्याच्यानंतर तो पाऊस म्हणजे अठरा एकोणीस वीसच्या दरम्यान मग परत कोणत्या भागात पडणार आहे की ज्या भागामध्ये पाऊस नाही पडला मग त्याच्यामध्येच तुम्हाला सांगतो की त्याच्यामध्ये ना आ, लातूर जिल्हा धाराशिव जिल्हा सोलापूर जिल्हा सांगली नगर कडाष्टी पाटोदा या भागामध्ये मग अठरा तारखेच्या नंतर म्हणजे अठरा जुलैच्या नंतर परत तिकडल्या भागात दक्षिणेकडे पाऊस सक्रिय होणार आहे म्हणून हा लक्ष द्यायचा